अलिबाग तालुक्यातील सासवणे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सहा सदस्यांना पदावरून बडतर्फ करण्याचा konkan आयुक्तांनी दिलेल्या निर्णयाला ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी तात्पुरती स्थगिती दिली आहे. ग्रामविकास मंत्र्यांच्या या निर्णयाचं सरपंच संतोष गावंड यांच्यासह उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थांनी स्वागत केले. शुक्रवारी एकतीस ऑक्टोबर रोजी सरपंच संतोष गावंड, उपसरपंच सुषमा नाखवा यांच्यासह सदस्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन पदभार स्वीकारलाय. यावेळेस आपली राजकीय कारकिर्दी संपवण्याच्या दृष्टीने काहींनी प्रयत्न केला होता, मात्र त्यांना या निर्णयामुळे चपराक बसली आहे. मागील सहा महिन्यांपासून गावातील रखडलेली विकास कामे पूर्ण करून पुढील कालावधीत देखील गावाच्या विकासासाठी सर्वतोपरी कार्यरत राहण्याचा विश्वास सरपंच संतोष गावंड यांनी व्यक्त केला. सासवणे ग्रामपंचायतीत आर्थिक अनियमितता असल्याची तक्रार एका ग्रामस्थाने konkan आयुक्तांकडे केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने konkan आयुक्त यांनी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निकाल देत ग्रामपंचायत सरपंच तसंच सात सदस्यांना बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला होता. konkan आयुक्तांच्या या निर्णयाविरोधात सरपंच व सदस्यांनी राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालयाकडे दाद मागितली होती आणि याबाबत ग्रामविकास मंत्रालयात सुनावणी पार पडली. सुनावणी दरम्यान सरपंच व सदस्यांच्या बाजूने वकिलांनी मांडलेले मुद्दे तपासून घेणे आवश्यक वाटत असल्याचं स्पष्ट करत konkan आयुक्त यांनी एकोणतीस एप्रिल रोजी दिलेल्या सरपंच व सदस्य यांच्या बडतर्फी निर्णयाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली असल्याचा निर्णय ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिला आहे.
आयुक्तांच्या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे. तर एक ग्रामपंचायत सदस्य म्हणून आपल्या याबाबत काय म्हणणं?
नमस्कार, मी अ, ग्रामपंचायत सदस्य संजना संदेश पाटील, ग्रामपंचायत सासवणे. तीन मे रोजी जो काही आपला निकाल लागला होता ग्रामपंचायत सासवणेच्या विरोधात, तर त्यावेळेस अ, konkan आयुक्तांनी जो काही निर्णय दिला होता त्या संदर्भात आत्ता आपल्याला ग्रामविकास अ, मंत्री माननीय अ, महोदय अ, जयकुमार गोरे यांनी आपल्याला आता स्टे दिले, त्याच्यावर स्थगिती दिली आणि त्यामुळे पुन्हा एकदा जनतेसाठी, जनतेच्या विकासासाठी, विकास कामांसाठी आपल्याला पुन्हा एकदा संधी मिळाली आहे आज ग- जनतेची सेवा करण्याची. आणि अ, आज आम्ही पुन्हा अ, इथे ग्रामपंचायतमध्ये सर्व सदस्य, अ, माननीय सरपंच, उपसरपंच, माझी पूर्ण अ, सदस्य कमिटी आज पुन्हा अ, जनतेच्या सेवेत रुजू होत आहोत.
त्यांनी स्थगिती दिली होती, सरपंच, उपसरपंच आणि सात सदस्यांना बडतर्फ केलं होतं. आज या निर्णयाला जयकुमार गोरे यांनी स्थगिती दिलेली आहे. तर या निर्णयाचा गावाच्या विकासासाठी काय फायदा होईल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. खूप प्रथमतः तर अ, सरपंच आमच्या सासवणे ग्रुप ग्रामपंचायतीचे सा सरपंच तसेच अ, सर्व महिला सदस्य सदस्य यांचे अभिनंदन सासवणे महिला अम, एक मी ग्रामस्थ या वतीने करते. आणि त्यांच्यावर जे काय अम, होते एलिगेशन्स काय होते, अ, त्याच्या त्याच्या ह्याकडून त्यांना स्टे येऊन त्यांच्याकडून जो आज अ, ग्रामविकास मंत्र्यांनी जो त्यांना अ, परत अ, एकदा गावाच्या विकासासाठी, गावाच्या जनतेसाठी, गावातील जो त्यांना परत अ, एक चान्स दिलेला आहे, त्याबद्दल अ, मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते. आणि जी काय एक अ, पाच सहा महिन्यामध्ये जी काय कामं गावातली काय विकासाची रखडलेली आहेत, ती जे स सुरुवातीपासूनच जी त्यांच्याकडे असताना सरपंच साहेब किंवा इतर सदस्य ही करतायत, तशीच जी रखडलेली कामं आहेत ती त्यांनी पूर्ण करावीत हीच अपेक्षा आहे आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप अम, शुभेच्छा. धन्यवाद.
काय म्हणतो?
आत्ता जो ग्रा ग्रामविकास मंत्र्यांनी जे काही स्थगिती दिलेली आहे मला, ती का आता ही काम करण्यासाठी आम्हाला संधी दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जे काय आमच्यावर जे काय आरोप झालेले आहेत त्याच्यावर हे स्टे मिळून आम्हाला पंचायतीत काम करण्याची संधी दिलेली आहे. त्याचं आम्ही काम लोकांचे, आज मी तालुक्यामध्ये एका पक्षाचा पासष्ट वर्ष सदस्य आहे, माझे वडील चाळीस वर्षे आणि मी पंचवीस वर्ष आहे, त्या तीन वेळा सरपंच आहे. ती कारकीर्द संपवण्याचं काम ह्या विरोधकांनी केलेलं आहे आणि त्याला माझा उत्तर देण्यासाठी मला जी काही स्टे मिळेल त्याच्यात जसे जनतेचा मी पुरेपूर सर्व जी काय आहेत योजना, जी काय कामं राहिलेली बाकी आहे ती कामं पूर्ण करीन.